गोपाळ समग्र मुखा माझे संचरले. हो, 9 लाख गोपाळ होते, ते सगळे मुखामध्ये प्रवेश करून आत गेले. दुरी राहिला गोपाळ, आ पुढे विघ्न ओढवले सबळ. भक्त वत्सल घननिळ जाणोनी आत प्रवेशला. आणि कृष्णाने अंतर्यामी पाहिलं आणि कुठं त्या अजगराच्या मुखामध्ये प्रवेश केला. पूर्वी काळ्या मर्दिला थोर. मागच्या अध्यायामध्ये कुणाला काल्याचं मर्दन केलं. त्याहुनी विशाळ हा अजगर, त्याच्याही लाखोपट विशाळ होता हा अजगर. गोपाळा सहित मुरहर मुखी त्यांच्या प्रवेशला. गोपाळासह गायीसह सगळे होते तेवढ्यासह त्याच्या मुखामध्ये प्रवेश केला. प्रवेशले जाणोने समग्र आजा भाडे मिळवी अघासुर. आणि मुखात शिरल्याबरोबर तोंड मिटायला सुरुवात केली. आक्रंदती गायींचे भार आ प्रळय थोर मांडला. आणि गाय भ्यायला लागल्या, जसं ते खाली येईल तसं, आणि मोठा मोठा हंबरडा फोडू लागल्या. गडी म्हणती नारायणा आता रक्षी आमुच्या प्राणा. तो पूर्वी उचलून गोवर्धना भक्तजना रक्षिले. ज्याप्रमाणे गोवर्धन उचललास एका बोटावरती, त्याप्रमाणे आता आमचं रक्षण कर. द्वादश गावे दावाग्न तो गिळला न लागता क्षण. 12 गावाला अग्नी लागला, तो एका क्षणामध्ये त्याला गिळून टाकलास. एवढा मोठा अग्नी. ते तेही तूची रक्षशी पूर्ण भरवसा आहे आम्हा ते. तेही तूच वाचवलंस आणि आताही आम्हाला तूच वाचवणार आहेस. सिंह सखा झाला पुरता मग भय काय काननी हिंडता. जर सिंह संघ असेल किंवा वाघ संघ असेल तर जंगलामध्ये फिरायला भीतीच राहणार नाही, भीती वाटणारच नाही. काय अशी चिंता दीपाची. आणि तुझ्यासारखा परमेश्वर आमच्या संघ असल्यानंतर काय जरूर आहे दिव्याची तरी. ऐसे बोलता गोपाळ भक्तवत्सल तो तमाल नीळ. कृपेने द्रवला दयाळ झाला विशाळ ते समयी. आणि गोपांचं संघ असणाऱ्या संपूर्ण आपल्या सवंगड्याचं ते ऐकल्यानंतर भगवंताने विशाल रूप धारण केलं, विराट स्वरूप धारण केलं. द्वादश योजने त्याचे.